कोणी बोलावा या गोष्टीवर आणि त्याला उत्तर द्यावं असं माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे ज्या माणसाची या संपूर्ण नवींबई शहरामध्ये किती नाव मोठा आहे आणि किती बदनाम आहे ती नवींबईचे शहर संपूर्ण ओळखते प्रत्येकानं नाईक साहेबांवर आरोप करताना आपली पहिले उंची तर बघायला पाहिजे ते उंची बघतात ते हाडांची उंची बघतात विचारांची उंची नाही बघत नाईक साहेबांकडे विचार आहेत आपण म्हणतो ना आचार विचार असावेत नाईक साहेबांच्याकडे विचार आहेत याच्याकडे आचार आहे आणि जे आचार आहेत ते आंबट आहे आता आंबट आहे ते आंबट तुम्हाला समजलं असेल की आंबट शौकीन आहे आंबट शौखीन ते विचार आहेत नाईक साहेबांचे देशप्रेमी विचार आहेत अशा माणसावर आरोप करायचे आणि ज्याला आयुष्यभर आपण गुरु मानला त्यांनीच तुम्हाला इथपर्यंत आणून सोडलं रस्त्यावर आपल्याला चालतासुद्धा येत नव्हतं त्याने तुम्हाला फोर व्हीलर गाडीमध्ये बसवलं हो मंत्रालयापर्यंत दिल्लीपर्यंत सर्व दाखवलं हो त्या माणसावर तुम्ही असे आरोप करा की बघून घेईन नाईक साहेबांना बघणाऱ्या प मला वाटतं चाळीस पन्नास वर्षामध्ये नेहमी म्हणजे अनेक नेते तयार झाले आणि ते संपुष्टात आले नाईक साहेब संपले नाहीत नाईकसाहेब आहेत तिथेच आहेत म्हणून आपली उंची हाडायची नाही विचारांची उंची बघावी आणि कोणी कोणाला बोलावं ह्या माणसं नाहीसाहेबला बोलावं समोर उभं राहायची तरी हिंमत आहे का जनता संपूर्ण ओळखून आहे चार पाच दिवसापूर्वी झालेल्या प्रकरणामध्ये आपण लो आपली लोक बदनामी झाले म्हणून वाढदिवसाला संपूर्ण आरोली मतदारसंघ बॅनरने भरलेला होता नजर टाकाल तिथे बॅनर होतं कारण दाखवायचं होतं त्याला की तो मी नव्हेच पण तसं नाही तूच आहेस तो दाखवून ब वाढदिवस साजरा केला तुमच्या जागेत दुसरा कोण असताना तर तो तोंड दाखवलं नसते इथून गायब झाला असता परंतु ते तुमचं नाही तुम्ही ना प्रत्येक गोष्टी तुम्ही स्वतःच असता तुम्हाला तो मी नव्हे तर असं म्हणताच येणार नाही म्हणून नाईक साहेबांची जे तुम्ही बदना बदनामी करायला घेतलेली आहे ती बदनामी आमचा नवी मुंबईचा कुठलाही कार्यकर्ता खपून घेणार नाही वेळ पडली तर अंगावर येतील लक्षात ठेवा अंगावर जायला लागेल लक्षात ठेवा म्हणून नाईक साहेबांची बदनामी केली तर संपूर्ण नवी मुंबई पेटून उठेल हे आज मी आपल्याला माझ्या भाषेत सांगतो नवींबई कोणाच्या जागीर नाहीच आहे ना नाईसाहेब कधी सांगतो मग नवींबई माझ्या बापाची आहे म्हणून नवींबई कोणाची आहे मी एक नगरसेवक आहे एका वाडाचा नगरसेवक आहे तो पण कुठला त्या वाडाचा नगरसेवक आहे साहेब आमदार आहेत संपूर्ण नवींबईचा नाईसाहेब आमदार नाही आहेत त्यांच्याकडे एक मतदारसंघ आहे शहर कोणाच्या बापाचं नसतं पण नवी मुंबई शहरं गेली महा महापालिका आल्यापासून एकोणीसशे पंच्याण्णवपासून तर आता दोन हजार तेवीसपर्यंत त्या शहराचा मालक गणेश नाईकच आहे हे काय सांगायची नव्यानं गरज नाही नेता आहे नवी मुंबईचा मालक नाही मालक तुम्ही आहात तुम्ही ज्याला समजता मी अमुक गोष्टीचा मालक आहे तमुक गोष्टीचा मालक आहे पैशाची मस्ती आलेली आहे दुसरं काही नाही आपण महायुतीमध्ये आहोत की नाही आहोत हा प्रश्न पडतो आहे आपण आहोत पण ते आहेत की नाही आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आहे की तुमच्या नावावर जी इथं दडपशाही हो चालू आहे जी भाषा वापरली जाते की बघून घेऊ आम्ही म्हणजे कोणाला म्हणताय तुम्ही विरोधी पक्षाला म्हणताय की सत्ताधारी म्हणून म्हणताय आपण सत्तेत आहोत आणि आपण आपली युती आहे युतीमध्ये आपल्या युतीच्या नेत्याला समोरची भाषा कशी करू शकता तुम्ही विरोधक काय करतील म्हणून माझी एकनाथ साहेबांना विनंती आहे की ज्या गुरुला तो संपवायला निघाला आहे तुमची तर अजून तुमच्याबरोबर कशाची ताकद सुरुवात झालेली आहे मी शिंदे साहेबांना सांगतो जरा तुम्ही तुम्ही जरा सावध राहा या याच्यापासून अन्यथा हा माणूस काय आहे तुम्हाला कमी माहिती आहे अख्खा नवींबेक त्यांना बोल त्यांना ओळखतो नवींबीची जनता सुज्ञ आहे हे चांगलंच भर भर झालं त्यांनी सांगितलं एवढं तरी त्याला माहिती आहे नवींबेची जनता सुज्ञ आहे म्हणून ते या बड्डेला एवढे बॅनर लावायला लागले की मी तो मी नव्हेच मला बघा मी अजूनही आहे समाजासमोर हे दाखवायची वेळ आली एवढा बॅनर कधी एवढ्या वर्षात कधी तुमचे बड्डे तुम्ही साजरे केले नाही आणि आता सुज्ञ आहे ती सांगायची गरज काय सुज्ञ आहेत म्हणून एकोणीसशे पंच्याण्णवपासून आतापर्यंत त्यांना लोक महापालिकेची सत्ता देत आहेत आणि गेले सहा वेळेला ते आमदार झालेत हे तर आमदार उभे राहिले खासदारकीला उभे राहिले दना धन आपटले पर्याय नाही मग परत आपल्या चिंतपड्यात उभं राहायचं दुसरा काय पर्याय नाही यांच्याकडे नगरसेवक काहीच होऊ शकत नाही ते पण नगरसेवक होतात ते कशाच्या आधारावर होतात आता हे नव्याने मला सांगायची गरज नाही वातावरण गंभीर करायचं काय कारण आहे एक का एका गोष्ट एक महापालिकेच्या एका वास्तूचं उद्घाटन उद्गार्ण होतं उद्घाटनाला त्यांचा स्थानिक नगरसेवक येऊ शकला नाही त्याला बोलावलं होतं आला नाही आणि त्याने उद्घाटन केलं त्या कार्यामध्ये आमदारांचा निधी आहे निधी असल्यामुळे आमदाराला तेवढा हक हक्क आहे की ते उद्घाटन करू शकतात उद्घाटन घाईघाईन केलं असं म्हणणं चुकीचं ठरेल कारण आता आचारसंहिता कधी पण लागेल आज आज आजच म्हणते लोकं बारा तारखेला लागेल म्हणून कधीतरी लागेल म्हणून ती शाळेचं ओपनिंग केलं नाही तर अजून शाला ती चार महिने तशीच ओसाट पडली असती उद्घाटन केलं तर एवढं वाईट वाटून घ्यायचं कारण काय मला फक्त एवढंच सांगायचं आहे की गणेश नाईक साहेबांच्या विरोधात तुम्ही किती बोललात आणि एस आर एस आर ए हा विषय फक्त चितपाड्या पुरता का माझा पण वाट झोपडपट्टी स्लम एरिया आहे आणि माझा वार्ड तर शिडकोच्या नोडमध्ये आहे शिडको ए एकटर्स एक सेक्टर आणि ती तर एम आय डीशी आहे एम आय डी सीमध्ये अजून रेसिडेन्शियल आणि कमर्शियल कुठं rat... जाहीर झालेलं आहे पहिलं रेसिडेन्शियल तर पहिला जाहीर करा नंतर तुम्ही एस आर आयचा वार्ता करा एस आर ए तुम्हाला कशासाठी करायचं आहे तुम्ही जिथं राहते तिथं एस आर ए तिथं आता आता ते विदाउट एस आर एचे कामं आमच्या देशपेखाडी पण चालू आहेत तुम्हाला काय गरज आहे तुम्हाला एस आर एची आणि एस ए केलं तर चिंचवाड्यापर्यंत असणार आहे संपूर्ण एम आय डी सी असेल आमचा नव्हेंबरले शिडकल्या भागात एस आर ए असेल आमच्या गावाल्यानं एस आर मिळत नाही ज्याने आपली भूमी देऊन शहर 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 बनवलं त्यांना येसारे नाही त्यांना शिशी नाही आणि हे आणि झोपडपट्ट्या बनवल्या त्यांना येसारे पाहिजे हा चर्चेचा विषय होऊ शकतो परंतु बदनामीचा बदनाम करण्याचा विषय होऊ शकत नाही जरूरत पडली तर फडणवीस साहेबांना भेटावं लागेलच जरूरत पडली तर फडणवीस साहेबांना भेटावं लागेलच कारण ते नुसते मंत्री नाहीत तर ते गृहमंत्री आहेत आणि इकडचं वातावरण गडूळ करायचा कोण प्रयत्न करत असतील विरोधकांनी केला असतं मी समजू शकलो असतो पण आपण एकाच युतीमध्ये आहोत आणि युतीमध्ये असलेल्या एका वड्या नेत्याला आपण पाहिजे तोंडात येईल ते बोलतो बोलणारे आमच्याकडे पण माणसं खूप आहेत खूप आहेत त्यांच्या परी परी त्याच्या त्याच्या पलीकडची आहेत आणि आम्ही तर आगरी आहोत बोली आहोत आमची भाषा तुम्हाला कशी लागेल कुठं लागेल त्याचा भरोसा नाही आम्हालासुद्धा चांगलं बोलता येतं परंतु ह्यामध्ये युतीमध्ये काय गडबड होईल असं मला काय वाटत नाही निवडणुका आल्यानंतर सर्वजण युतीचं काम करतात